गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तमिळनाड मर्कंटाईल बँकेतील अधिकारी आणि इतर आरोपी यांच्याशी संगनमत करून ॲडव्होकेट एस. एन. मुदगल यांनी शोध अहवाल अर्थात सर्च रिपोर्ट दिल्याच्या आरोपावरून आणि खोटे बनावट दस्त आणि कागदपत्रांद्वारे फिर्यादी यांच्या मालकीच्या मिळकतीवर 12 कोटी 18 लाख रुपयांचा कर्ज बोजा नोंद केल्याप्रकरणी बँकेच्या पॅनेलवरील वकील ॲडव्होकेट एस. एन. मुदगल यांच्यासह निमणकर कुटुंबीय, बँक मॅनेजर आणि बँक व्हॅल्युएटर यांना इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. या प्रकरणातील फिर्याद ॲडव्होकेट दिगंबर निमणकर यांनी दिली होती. फिर्यादी ॲडव्होकेट दिगंबर निमणकर यांच्या मालकीची इचलकरंजी इथं मिळकत आहे. संशयित आरोपी मारुती निमणकर हे फिर्यादीचे चुलत भाऊ आहेत. नमूद मिळकतीच्या TP scheme 1 अंतर्गत उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या कार्यालयात सुरू असलेल्या तक्रारीवर उपसंचालकांनी अंतरिम स्थगिती दिली आहे. असं असताना 2022 ते 2024 या काळात संशयित मारुती निमणकर मंगल टेक्स्टाईल्स, प्रकाश विविंग मिलचे proprietor Prakash Nimankar, Messrs Maruti textiles आणि राजेश टेक्स्टाईल्सचे प्रोप्रायटर राजेश निमणकर, ऋषिकेश टेक्स्टाईल्सचे प्रोप्रायटर ऋषिकेश निमणकर, अभिषेक टेक्स्टाईल्सचे प्रोप्रायटर अभिषेक निमणकर यांनी वकील एस. एन. मुदगल आणि बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी. गणेश कुमार आणि विद्यमान मॅनेजर विजयराजन राजमणिक्कम, बँकेचे व्हॅल्युएटर दत्तात्रय म्हातुगडे यांना हाताशी धरून बनावट कागदपत्र तयार करून चुकीच्या कार्यपद्धतीनं संगनमत करून 12 कोटी 18 लाख रुपयांचं कर्ज बनावट दस्ता आणि कागदपत्राद्वारे करून घेतलं आणि त्या मिळकतीवर बोजा नोंद केला अशी तक्रार दिली होती. यातील ॲडव्होकेट एस. एन. मुदगल यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने यांनी इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी अर्जदार हे वकिली क्षेत्रातले प्रतिष्ठित असून 2000 सालापासून निष्कलंक वकिली व्यवसाय करतायत. वकिलानं व्यावसायिक सल्ला देणं अथवा शोध अहवाल देणं हा गुन्हा होऊ शकत नाही. तसंच फिर्याद देण्यास झालेला विलंब आणि हा गुन्हा दिवाणी स्वरूपाचा आहे असा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला.
युक्तिवादादरम्यान सर्वोच्च न्यायालयानं वकिलानं कायदेशीर सल्ला देणं अथवा अभिप्राय देणं हे गुन्ह्याच्या व्याख्येत येत नसल्याचा स्पष्ट केलेला न्यायनिवाडा न्यायालयासमोर दाखल करण्यात आला. हा न्यायनिवाडा आणि युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी हा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. इचलकरंजी इथल्या प्रतिष्ठित वकिलावर केवळ कायदेशीर अभिप्राय दिल्याच्या कारणावरून नोंद झाल्यानं जिल्ह्यातल्या वकील वर्गाचा या अटकपूर्व जामीन अर्ज सुनावणीकडे लक्ष लागून होतं. ॲडव्होकेट एस. एन. मुदगल वकील यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाल्यानं वकील वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं. ॲडव्होकेट एस. एन. मुदगल यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने, निमणकर कुटुंबीय आणि व्हॅल्युएटर दत्तात्रय म्हातुकडे यांच्यातर्फे Advocate Sameer Mudgal, bank manager G Ganesh Kumar आणि विद्यमान मॅनेजर विजयराजन राजनिक्कम यांच्यातर्फे ॲडव्होकेट भरत जोशी यांनी काम पाहिलं.
इचलकरंजी येथील तमिळनाड मर्कंटाईल बँक येथील अधिकारी व त्या बँकेवरील पॅनेलवरील ॲडव्होकेट एस. एन. मुदगल तसेच बँकेचे इतर कर्मचारी, व्हॅल्युएटर आणि निमणकर कुटुंबीय यांनी इचलकरंजी येथील एका मिळकतीवर तारण गहाणखत केलेले होते. त्या तारण गहाणखताच्या अनुसार 12 कोटी 18 लाख रुपये इतके तारण गहाण होते. परंतु त्यांच्या चुलत भावाने फिर्याद दिलेली होती की सदरची मिळकत ही त्यांची आहे, त्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. आम्ही ॲडव्होकेट एस. एन. मुदगल यांच्यातर्फे अटकपूर्व जामीन दाखल केलेला होता. अटकपूर्व जामीनच्या सुनावणीवेळी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा दाखला दिला आणि त्यातील काही न्यायनिवाड्यांचा अभ्यास करून आमचा युक्तिवाद असा होता की वकिलाने कायदेशीर सल्ला देणे अथवा कायदेशीर अभिप्राय देणे, ज्याला प्रचलित भाषेत बँकेच्या ज्या सर्च रिपोर्ट म्हटला जातो, तो देणे कोणत्याही प्रकारचा गुन्हा येत नाही, गुन्ह्याच्या व्याख्येत येत नाही. तसेच या वकिलांनी कायदेशीर अभिप्राय दिल्यामुळे त्याच्यावर जर गुन्हा नोंद होत असेल तर हे चुकीचं आहे. अशा प्रकारे आम्ही युक्तिवाद केलेला होता आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून आम्हाला इचलकरंजी येथील न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. तसेच हा वकिलाने सल्ला दिला म्हणून गुन्हा नोंदवणे चुकीचा असल्यामुळे आम्ही उच्च न्यायालय मुंबई येथे सदरची फिर्याद रद्द होण्यासाठी FIR क्वॉशिंगसाठी लवकरच रिट पिटिशन दाखल करणार आहोत.